माठातील पाण्यावर नवीन संशोधन, ज्यामुळे पूर्ण देश हादरला. डॉक्टर सुद्धा चकित झाले रिझल्ट पाहून. माठातील पाणी पिणारे सावधान. माठातील पाणी पिल्याने परंपरागत पद्धतीचे काही फायदे आहेत, पण त्याची संभाव्य काही नुकसाने आहेत. काय असेल तुमच्या मातीच्या भांड्यात, निसर्गाचं शुद्ध पाणी की एक सायलेंट पॉइझन? होय, माठातील पाणी जे मंद गतीनं तुमच्या शरीरात जातंय आणि cancer, heart attack, organ failure सारख्या भयानक रोगांचं कारण बनतंय. मातीचं भांड किंवा माठातील पाणी पिण्याविषयी एक मोठं संशोधन झालंय आणि ज्यामध्ये काही भयानक गोष्टी समोर आल्यात. माठातील पाणी पिल्यामुळे असंख्य आजार होण्याची भीती असते. ते कोणते आजार आहेत आणि काय काळजी आपण घेतली पाहिजे ज्यावेळेस आपण माठातील पाणी पित असतो, हे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. माठातलं पाणी आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे, पण काही चुका जर हे पाणी पित असताना केल्या किंवा त्या माठात ते पाणी स्टोअर असताना केल्या तर मोठ्या गंभीर परिणाम होऊ शकतो. एक मोठं संशोधन झालंय आणि जे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. 4 ते 5 प्रकारचे मोठे नुकसान होऊ शकतात जर ही काळजी घेतली नाही तर. माठातील पाणी पिण्याचे फायदे तुम्हाला माहिती असतील. भरपूर जण तो पाणी त्यातलं पिण्याचा सल्ला देतात, पण त्यामध्ये त्या माठातील पाणी पित असताना काही चुका जर तुम्ही केल्या, त्या जर टाळल्या नाही तर तुमच्या आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. पोटाचं इन्फेक्शन होऊ शकतं, लिव्हरला सूज येऊ शकते, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, ब्लड प्रेशर वाढू शकतो, इन्फेक्शन होऊ शकतं, किंबहुना कॅन्सरचा देखील धोका संभवू शकतो. तर कोणते असे ते दुष्परिणाम आहेत, काय काळजी घ्यायला पाहिजे माठातील पाणी पित असताना, जे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की 50% हार्ट अटॅकचा धोका आहे. कदाचित पाणी पिता पिताही हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही तर पहा, पण जास्तीत जास्त माता भगिनीला, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आता पहा, पाणी जर आपण माठात किंवा मातीच्या भांड्यात जर टाकलं तर त्यातलं पाणी पित असताना काय काळजी घ्यायची आणि काय धोके संभवतात याच्याविषयीचा अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. आपल्याला जसं माहीत आहे की मातीच्या भांड्यात पाणी जर ठेवलं तर ते नैसर्गिकरित्या गार होतं, त्यामध्ये एक विशेष प्रकारचा थंडावा येतो आणि ते जर पाणी जर पिलं तर त्याने कुठल्याही प्रकारचे घशाचे त्रास होत नाही, कुठलीही सर्दी होत नाही. जसं फ्रीजमधलं गार पाणी जर आपण पेलो तर आपल्याला सर्दी होतं, हे आपल्याला माहीत आहे, पण माठातील पाणी पिल्याने कधीही सर्दी होत नाही. मग इतकं फायदेशीर, इतकं शीतल पाणी असताना देखील त्याचे दुष्परिणाम कसे आहेत, तर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते पुढे मी त्या ठिकाणी सांगणारच आहे. पण माठ जे आहे तर 3 प्रकारचे माठ असतात मार्केटमध्ये. तुम्ही जर बघितले तर पांढरा माठ असेल, लाल माठ असेल आणि काळा माठ असेल. आता तुमच्याकडे कोणत्या कलरचा माठ आहे लगेच कमेंट करून कळवा, कारण की यातला सगळ्यात जो खराब किंवा खराब क्वालिटीचा माठ कोणता असतो, तुम्ही कोणता माठ घ्यायला पाहिजे याविषयी देखील माहिती व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. आता पहा, लाल माठ आहे, त्याचबरोबर पांढरा माठ आहे, त्यानंतर पिवळा माठ आहे.
काळा माठ आहे. आता दुष्परिणाम नेमकं काय होतात, काय काळजी घ्यायला पाहिजेत, कोणते धोके आहेत, heart attack, cancer, kidney failure सारखे आजार यामधनं कशा प्रकारे होतात, ते होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे, पण माठ खरेदी करत असताना नेमकं कोणता माठ खरेदी करावा, कशा पद्धतीनं तो तपासायला पाहिजे. आता पहा, यामधला जो काळा माठ असतो तर तो काळा माठ हा पारंपरिक माठ आहे. काळ्या कलरचा माठ जर असेल तर त्यामध्ये खूप पूर्वी वर्षापासून हा वापरला जातो, ज्यामध्ये जे पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते लवकरात लवकर डाऊन होतं किंवा पाणी लवकरात लवकर थंड होतं. दुसरा जो माठ असतो तो लाल कलरचा माठ असतो किंवा तांबड्या कलरचा माठ असतो. तर हा तांबड्या कलरचा माठ देखील आहे, तर तो देखील विशेष प्रकारे एक प्रकारे चांगलाच असतो. तांबड्या माठामध्येही त्या ठिकाणी पाणी लवकरात लवकर गार होतं. पण यातला सगळ्यात खराब किंवा सगळ्यात वाईट जो माठ असतो तो तो पांढरा माठ असतो किंवा डिझायनर माठ असतो. आता हा पांढरा माठ जो असतो, आता लक्षपूर्वक ऐका, पुढे मी आजार कसे याच्यापासून होतात ते सांगतो. पांढरा माठ जो असतो तर तो सिमेंटपासून बनवलेला असतो. सिमेंट हे मातीमध्ये मिक्स केलं जातं किंवा चुना मिक्स करून एक प्रकारे त्याचं मिश्रण केलं जातं आणि एका साच्यात ओतून हा पांढरा माठ बनवलेला असतो. तर ह्या पांढऱ्या माठामध्ये अजिबात पाणी आपण पिले नाही पाहिजे, कारण की मातीचे कुठलेही गुणधर्म याच्यामध्ये नसतात आणि शरीरासाठी खूप हानिकारक असतो पांढरा माठ. हा दिसायला जरी चांगला असला तरी अजिबात तो त्या ठिकाणी घेतला नाही पाहिजे, असं भरपूर संशोधकांचं म्हणणं त्या ठिकाणी आलेलं आहे. तर त्यामुळे तुम्ही तांबडा आणि काळा माठच त्या ठिकाणी खरेदी करावा, शक्यतो काळा माठच त्या ठिकाणी खरेदी करायचा आहे. आता तुमच्या घरी कोणता माठ तुम्ही वापरता कमेंट करा. आता पहा काय दुष्परिणाम होतात, संशोधनात काय सापडलं. आता पहा काय होतं की मातीच्या भांडं जे असतं तर याच्या स्वच्छतेची जर काळजी घेतली नाही तर त्याच्यात अशुद्धतेचा धोका असतो. लक्षपूर्वक पहा, पहिला धोका पाणी पिण्याचा माठातला तो पहिला धोका काय आहे, विषारी धातू असतात त्याच्यामध्ये. आता लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे कॅन्सरचा धोका असतो. आता पहा, मातीचं जे भांडं असतं तर ते वेगवेगळ्या मातीपासून बनवलेलं असतं, तर त्यामध्ये लीड असू शकतं. लीड म्हणजे त्याच्यामध्ये शिसं, त्यानंतर आर्सेनिक सारख्या ज्या जहरीला धातू आहेत किंवा विषारी धातू आहेत तर त्याच्या धातूचं प्रमाण असतं. हे धातू ज्यावेळेस पाण्यात मिसळून जातात आणि ते तुमच्या ब्लडमध्ये जाऊ शकतात. ब्लडमध्ये ते गेल्यामुळे तुमची लिव्हर, तुमची किडनी यासारखे जे तुमचे अवयव आहेत ते डॅमेज होऊ शकतात, निकामी होऊ शकतात आणि कॅन्सरसारखा आजार देखील होऊ शकतो. पहिला मोठा धोका. दुसरा धोका आहे बॅक्टेरिया किंवा फंगसचा धोका. आता पहा, जे मातीचं भांडं असतं त्या मातीच्या भांड्याला वेगवेगळे छिद्र असतात, म्हणजे विशेष म्हणजे छिद्र असतात आणि त्या छिद्रांमुळेच ते पाणी गार होत असतं. तर हे छिद्र जर हे भांडं जर व्यवस्थित धुतलं गेलं नाही, आपण नुसतं वरच्यावर धुतो आणि ते धुतलं गेलं नाही तर काय होतं, त्या छिद्रामध्ये बॅक्टेरिया किंवा विषाणू जीवाणू जमा होतात, त्यामध्ये फंगस म्हणजेच बुरशी तयार होते, त्यामध्ये शेवाळ तयार होतं आणि काय होतं, तेच पाणी आपण परत परत पिल्याने तेच त्याचा अंश आपल्या पोटात जातो, बुरशीचा असेल किंवा शेवाळचा असेल किंवा इतर बॅक्टेरियाचा असेल, आणि पोटाचं इन्फेक्शन होतं, पोटामध्ये जंतुसंसर्ग होतो, टायफॉईडसारखा आजार होतो, लिव्हरला सूज येऊ शकते, किडनीला सूज येऊ शकते. आणि जवळपास एक अंदाज आहे की 30% जे पाणीजन्य रोग आहे तर ते घरगुती भांड्यामुळे होतात. त्यामुळे तुमच्या पोटातलं दुखणं कदाचित माठातलं पाणी पिण्यामुळे होत असेल. तिसरा मोठा धोका आहे, लक्षपूर्वक ऐकायचा आहे, हार्ट अटॅक आणि हाय ब्लड प्रेशरचा धोका. पहा, मातीच्या भांड्यात लीड म्हणजे शिसं, त्याचबरोबर आर्सेनिक हे जर असेल तर ते तुमच्या पोटात गेलं तर त्यामुळे तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या कठीण बनतात आणि यामुळे high blood pressure, heart attack आणि अचानक मृत्यूचा धोका वाढतो. होय, तुमचं भांडं तुमच्या हृदयाचा शत्रू असू शकतं. पुढे आता पाणी पिताना काय काळजी घ्यायची ते पुढे सांगणार आहे, पण किडनी आणि लिव्हर देखील फेल होऊ शकतं. काय होतं की तुम्ही जर दीर्घकाळ मातीच्या भांड्यातलं पाणी पिलं तर काय होतं, एकतर त्याच्यामध्ये जे असणारे मिनरल्स आहेत किंवा इतर जे घटक आहेत ते पाण्यात नेमकं मिसळून येत राहतात, दररोज दररोज मिसळून येतात प्रत्येक वेळेस आणि ते तुमच्या किडनीला, तुमच्या लिव्हरला ते फिल्टर करावं लागतात. ते किडनी त्याची चाळणी करावं लागते आणि दररोज दररोज ते फिल्टरला, लिव्हरला त्या ठिकाणी केल्यामुळे ते हळूहळू ते फिल्टर करणं अशक्य होतं आणि हळूहळू तुमची जी किडनी आणि लिव्हरची जी कार्यक्षमता आहे ती कमी कमी होत जाते आणि तुमचं किडनी आणि लिव्हर हे फेल्युअर होऊ शकतं किंवा त्याची कार्यक्षमता शून्य होऊ शकते. त्यामुळे दररोज एक चमचा विष घेण्यासारखं आहे मातीच्या भांड्यातलं पाणी. तर अशा प्रकारचे दुष्परिणाम जे होऊ शकतात, अशा प्रकारचे दुष्परिणाम त्यामध्ये होऊ शकतात. कारण की आता भांडं आणताना आपल्याला माहिती नसतं की याच्यामध्ये काय काय आहे किंवा कुठल्या प्रकारची माती यासाठी वापरली गेली आहे किंवा काय आहे. पण याच्यावर एक आपण उपाय करू शकतो. नक्कीच मातीच्या भांड्यातलं पाणी हे चांगलं असतं, पण त्यासाठी आता तुम्ही काय करायचं आहे, भांडं खरेदी करत असताना BIS मान्यताप्राप्त, BIS मान्यताप्राप्त म्हणजे जे भारत सरकारचे BIS Indian standard पद्धतीनं बनवलं गेलेलं आहे, चांगल्या कंपनीचं मातीचं भांडं वापरलं पाहिजे की जेणेकरून त्याच्यामधली जी माती असणार आहे तर तिच्यामध्ये लीड असेल, आर्सेनिक असेल, अशा प्रकारच्या कुठल्याही जे आहे घटकांचं त्यामध्ये प्रमाण नसेल. त्याचबरोबर कुठलंही मातीचं भांडं असेल तर त्याला स्वच्छ करत असताना ते उकळत्या पाण्याने स्वच्छ करायचं आहे. उकळत्या पाण्याने, साध्या पाण्याने नाही तर उकळत्या पाण्याने त्याला स्वच्छ करायचं आहे, ज्यामुळे त्याच्या जे छिद्र आहे तर त्या छिद्रामध्ये असणारे जे बॅक्टेरियाज आहेत किंवा जे शेवाळ आहे तर ते निघून जाईल. त्यानंतर शक्यतो तुम्ही काच आणि स्टेनलेस स्टीलचं जे भांडे आहे तर त्याचा वापर केलेला कधीही चांगला आहे. त्यानंतर मातीच्या भांड्यातलं जे पाणी आहे तर ते फिल्टर करून त्या ठिकाणी तुम्ही वापरलं पाहिजे. तर असंही त्यामध्ये एक सल्ला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जो पाणी साठवण्यासाठी म्हणजे ज्यावेळेस आता तुम्ही जे मातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी ठेवता तर त्यावेळेस जे एक मेण येतं म्हणजे खाण्याच्या पद्धतीचं एक मेण येतं, तर त्या मेणाचा थर त्या ठिकाणी तुम्ही आतमधून लावला पाहिजे. तर नक्कीच तुमचं देखील त्यामध्ये एक हे होऊ शकते, सुरक्षा होऊ शकते. जर मातीच्या भांड्यात आयुर्वेदिक आणि पर्यावरणाचे फायदे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारचे हे घेतले पाहिजे. नक्की चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या मातीपासून तयार घेतलेला जो माठ आहे तो वापरला पाहिजे, जेणेकरून तुमची पचनसंस्था, तुमचे आजार, तुमचं ब्लड प्रेशर असेल किंवा तुमची किडनी असेल किंवा तुमचे हृदय असेल तर ते व्यवस्थित राहील. कुठल्याही प्रकारच्या अशुद्धतेचा धोका नसेल, धातूचा विषारीपणा नसेल, तुमचा pH देखील त्यामध्ये व्यवस्थित राहू शकेल. तर अशा प्रकारची काळजी तुम्ही मातीच्या भांड्यातून पाणी पित असताना नक्की घ्यायला पाहिजे, असं आमचं तुम्हाला देखील नियोजन आहे. आता तुमच्या घरी कुठला माठ आहे, कुठल्या प्रकारच्या माठातून तुम्ही पाणी पित आहात? नक्की कमेंट करून कळवा. हे रिसर्च आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या संकलित माहितीहून आपण त्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. नक्की तुमचं याच्यावर काय मत आहे, नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी कळवायला विसरू नका. तुमचं माठातील पाणी पिण्याविषयी काय मत आहे? तुम्हाला आतापर्यंत कुठला आजार अशा प्रकारचा झाला आहे का? नक्की कमेंट करायला विसरू नका. स्वच्छता याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे. ती स्वच्छता तुम्ही त्या ठिकाणी माठाच्या पाण्याच्या बाबतीत नक्की केली पाहिजे. गरम पाण्याने त्या ठिकाणी तो माठ धुतला पाहिजे. दरवेळेस त्या ठिकाणी जुन्या माठ न वापरता शक्यतो नवनवीन माठ खरेदी करून तो व्यवस्थित धुवून मग त्याची त्या ठिकाणी वापर करायला पाहिजे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.